हाय हॅलो नमस्कार आणि welcome. Aathvanitla Kokanमध्ये तुमचा पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, डीजेचा आवाज एवढं जोरात हा की बाहेर सगळीकडे डीजेचा आवाज येतात. शेवटी अखेर मी आता देवाच्या खोलीत इलय, बघूया हय तरी आवाज कमी होता काय. चला आज अनंत चतुर्थीचा कसा काय रुटीन आपला आता बघूया. अनंत चतुर्थीच्या गणपतीचा विसर्जन हा, चला गणपती विसर्जन बघूया. तर अनंत चतुर्थी दिवशी 11 दिवस आपण जो गणपती मखरात बसवलो हा, खूप वाईट वाटता. ह्यो गणपती त्याच भक्तिभावान पुन्हा आता पोचवचो हा. तर ही आपण गणपतीच्या बाजूची प्रसादीची फळा ठेवली होती, त्यांची खिरापत केली आहे. खिरापत म्हणजे सगळी फळं ती कापून त्याचे छोटे छोटे तुकडे करून एकत्र करणे. त्याच्यानंतर ही बाहेर रांगोळी काढून तयारी केली आहे. गणपती येतात एक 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 संवेदने गणपती आणल्यानं आणि ही खळ्यात रांगोळी वगैरे काढून ह्यो गणपती आता घरात ज्या ठिकाणी मुख्य सेंटर हा घराचा त्या ठिकाणी एकदा ठेवायचो, थंय पाया पडायचा, त्याच्यानंतर पुन्हा आणून खळ्यात ठेवायचो, थंय पुन्हा एकदा दर्शन घ्यायचा. नंतर आपला पारंपरिक जुना जा सार्वजनिक खळा म्हणजे अख्ख्या वाडीचा थंय नेऊन ठेवणार, थंय महाआरती होणार आणि त्याच्यानंतर आपण तिथून गणपती गाडीत ठेवणार आणि डीजेच्या तालावर आपली मिरवणूक जी आहे ती नदीपर्यंत जाणार आणि थंय मग विसर्जन करणार. तर गणपती घेतला आणि आपण जातो पुढल्या खळ्यात.
नाही दिसणार.
होय महाराजा,
होय महाराजा,
होय महाराजा, होय होय महाराजा.
महाआरती केली, त्याच्यानंतर गाराणा घातला आणि सगळी माणसांनी पुन्हा एकदा या सार्वजनिक आपल्या मिरायांच्या खळ्यात दर्शन घेतल्यानी गणरायाचा. 10 दिवस जी सेवा केली ती गोड मानून घे आणि पुढच्या वर्षी लवकर ये असो बाप्पाचो निरोप घेण्यासाठी आपण चाललो नदीवर आणि थंय आपण गणपती बाप्पाचं विसर्जन करणार आहोत. खळ्यात जेवढे गणपती आहेत तेवढे आणून एक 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 करून शिस्तीत असे गाडीत ठेवणार. प्रत्येक गणपतीबरोबर एक दोन एक दोन माणसं गाडीत बसणार आणि आपली मिरवणूक चालू होणार. तर गणपती आपण खळ्यातनं एक एक आणताव. कोणाचो गणपती कोणी आणायचो असो काही नियम नाही. जे आपल्या भेटती तर प्रत्येक गणपती आपलोचा असा मानून हे गणपती आणले जातात.
तर सगळा आपला ह्या काम असता ही तरुण मंडळी करत असता. सगळ्यांच्या चेहऱ्यावर जेवढो आनंद हा तेवढा दुःख देखील हा, कारण आपल्या आयुष्यातले 10 दिवस हे ज्या विघ्नहर्त्यान आनंदात घालवल्यान त्या विघ्नहर्त्याचो आज आपण निरोप घेणार आहोत. लहानपणी खूप लहान मुला जी असतात ती यावेळी रडतात अक्षरशः, एवढं भावनिक क्षण असता ह्यो. तर आपण जी रांगोळी घातलेली होती धनून, त्या रांगोळीचा देखील काम झालेला. वर्षानुवर्षे ही रांगोळी घातली जातात. पूर्वी खळा मातीचा होता, त्याच्यावर रांगोळी घातली जायची, त्याच्यानंतर लादी बसवली, तरी देखील सारवून त्याच्यावर रांगोळी घालणे ही परंपरा आज देखील कायम आहे. तुम्ही जर गणपती बघितलात तर ठराविक एक गणपती तुम्ही न बघितलेले असता सुद्धा ओळखू शकतास, कारण हे प्रत्येकाची जी आवड निवड आहे त्याप्रमाणे प्रत्येकाचे गणपती असतात. तर ह्यो नाग्याचो गणपती आहे आणि सगळ्यात शेवटी आता राहिलो तो विशालचो गणपती. चला ह्यो गणपती नेलो की आपले गणपती नेण्याचा जो काम आता पूर्ण झाला. त्याच्यानंतर सगळेच्या सगळे गणपती सरळ शिस्तीत गाडीत ठेवचे आहेत. तर ही आपलीच गाडी आहे. गाडीत आता हे जे गणपती आहेत ते सगळे एकत्र ठेवणार. जर वाटला की गणपती तेवढे ॲडजस्ट होत नाहीत तर दुसऱ्या गाडीत ठेवणार. दुसऱ्या गाडीत जरी बसत नसले तर मग अजून एक गाडी मागवणार. असे एक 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 करून हे गणपती बसवले जातात. आणि आपली मिरवणूक चालली आहे. मिरवणुकीची सगळी तयारी झाली आहे. सगळ्यात पुढे जनरेटरची गाडी आहे, त्याच्यामागे DJची गाडी आहे. त्याच्यानंतर गॅप देऊन प्रत्येक जो गाडी होत गणपतीचो, एक 4-5 गाडी होत. बापूचो गणपती, हे वैलेधुरी आणि चैतन यांचे गणपती, पुढे आता युवराजचो गणपती, हे थोटमांचे गणपती इले आहेत. तर सगळे गणपती गाडीत बसून झाले आहेत. थोटमवाडीचे जे गणपती इले त्यांका एक्स्ट्रा गाडी लागत असा वाटत होता, पण आपण ते गणपती ॲडजस्ट केले नाही. लहान मुलं आता धुमशान घालू लागली आहेत, कलर आणले नाही. आणि ह्यो असो कलर हा जो घाम इल्यावर एवढो फिट होता की 8 दिवस देखील तुम्ही गणपती पोचवलास या समजू शकता. ज्यांका नदीवर येणं शक्य नाही त्यांनी हैनाच निरोप घेतले नाही. आणि बाकीची सगळी ही गँग चालली आता नदीवर गणपतीचं विसर्जन करण्यासाठी. चैतनचो काका बसलो हा गणपती घेऊन आणि हे पाण्याची वगैरे व्यवस्था केलेली आहे. तर हे सगळे गणपती असे लाईनीत आहेत आणि मिरवणुकीचा जो मुख्य गाभो धुमशान तर हय चालू हा. तर नाचत डीजेच्या ठेक्यावर आपली ही मिरवणूक जाणार हा. ढोल पथक आणून किंवा स्वतः ढोल वाजवून देखील आपण खूप वेळा मिरवणूक काढली, पण त्यात असा होता की आपली जी माणसं असतात नाचणारे ते ढोल वाजवण्यात जातात आणि मग नाचाक कोण हजर नसतात. आणि आपली लोकसंख्या जर बघितली तर आपण संपूर्ण गावाची मिरवणूक न काढता प्रत्येक वाडीवार मिरवणूक असता आमच्या गावात, त्यामुळे तेवढी गर्दी नसता, नेमकी माणसं असतात. आता आपली ही दोन वाडीची माणसं आहेत आणि ढोल वाजवत गणपती नेलो तर खंयतरी आपलं जो एन्जॉयमेंट असता ती कमी पडता. त्यासाठी आपण DJ आणताव, थोडं खर्च झालो तरी चालात, पण सगळ्यांची हौसमौज करूक भेटता. आणि हे आता असे नाचत नाचत नदीपर्यंत जाणार. मिरवणुकीत जर तुम्ही बघितलात तर मद्यपान करून जर नाचणारे बिचणारे असतील तर अशांवर बंदी असता. शक्यतो मद्यपान वगैरे करून कोण नसतातच. आपली जी वाडी आहे ती वाडी म्हणजे एक घरच हा. ही जी आपण सगळी नाचणारी मंडळी बघताव ही सगळी सख्खी चुलत असल्यासारखी आहेत. त्यामुळे या ठिकाणी कोणत्याही प्रकारचो भेदभाव बघू भेटत नाही. हे नाचतात ते सगळे बहिणी वहिनी, आपले भाव आहेत, चुलते आहेत, तर सगळी आपली माणसं आहेत. अशी आपली मिरवणूक आरामात चालली आहे. हे कलरने धुमशानच घालतात. तर आपली मिरवणूक शांततेत चालली आहे. अरे बुवा नाचतात आणि शांततेत यासाठी चालली आहे की पुढे आपण कितीही वाजता गेला, 7 वाजता जरी गेला तरी आपण काल जो व्हिडिओ टाकलेलो तो त्या ठिकाणी मुख्य रस्त्यावर गाडी लावली की त्याच्यानंतर जा आपण वाट बांधली आहे त्या वाटेनं आपण आरामात गणपती नेऊ शकतो, किती काळोख पडलो तरी. आणि नदीत आपल्या पाणी सध्या लेवलने आहे. मोठ्या प्रमाणात जर पाऊस पडलो तर या ठिकाणी पाणी वाढता, पाण्याची पातळी वाढते आणि गणपती विसर्जन करताना त्रास होता. पण यावेळी तसं काही विषय नाही आहे. तर वनग्या नाचान धुमशान घालता. वनग्यान डीजेचे पैसे जवळजवळ वसूल केल्यानं आणि वनग्या नाचत असल्यामुळे बाकीच्यांका पण हुरूप येता. या ठिकाणी कोणत्याही प्रकारचो भेद नाही आहे, लहान मोठे, गरीब श्रीमंत. इकडे श्रेयसचा धुमशान चालू आहे सवेद बरोबर. आणि प्रत्येकजण आपल्या आवडीनुसार आणि आपल्या जमात तसं तसं वाजत गाजत नाचत गणपतीचो निरोप घेतात. इकडे विशालचो डान्स चालू हा, नागिन डान्स हा, वा वा. तर अशा प्रकारे प्रत्येकजण आपल्या जमात तसा तसा नाचता.
आपली ही मिरवणूक अगदी आनंदात चालली आहे. आपण ज्या ठिकाणी नाचतो त्या ठिकाणी खूप मोठ्या डीजेचा आवाज चालू हा. बाजूक उभं राहिला होतो, छातीत देखील धडधड करता. पाठीमागून ढोलपथक येता, त्याच्या पाठीमागून अजून एक ढोलपथक हा. तर अशी जर आपण बघितली तर खूप मोठा आवाज हा. परंतु गाणी जर ठेवली तर आपल्या व्हिडिओ कॉपीरायटिंगचो क्लेम बसतलो आणि तो व्हिडिओ आज ना उद्या डिलीट मारूचो लागतलो. आणि जर असो जर व्हिडिओ ठेवलो, महिलांचे फुगडे चालू झाले होत, तर तो पुढील काळात कित्येक वर्ष जोपर्यंत यूट्यूब हा तोपर्यंत ह्यो व्हिडिओ आपण यूट्यूबवर बघू शकता किंवा गुगलवर बघू शकता. यासाठी आपण कॉपीरायटिंग क्लेम बसू नये म्हणून असो व्हिडिओ टाकलो हा. इकडे अपूर्वाक नाचा गजो शिकवता नवीन नवीन डान्स. तर ही अशी नवीन जी मुलं आहेत त्यांका सामावून घेतला जाता, जी अबोल असतात, थोडीशी शांत असतात. चला तर बाकीचे नाच झाले आणि सगळ्यात शेवटी आता गरबावर इली आहेत. तर असे नाचत नाचत आपण आता ज्या ठिकाणी गणपतीचं विसर्जन करणार आहोत त्या ठिकाणाच्या अगदी जवळ येईल आहोत. आणि आता आपण थोड्याच वेळात त्या ठिकाणावर जाऊ. आपल्या जा मागचा ढोलपथक होता, धुरीवाडीचे गणपती होते, ते पुढे गेले आहेत. तर त्यांचा गणेश विसर्जन होत. त्याच्यानंतर आता आपण विसर्जन करणार, नंतर पाटण येतात. आपला गणेश विसर्जन हे साधारण 6:30 ते 7 वाजता होतला, कारण DJ आणलेलो हा, त्याचे पण पैसे वसूल होय. त्यासाठी गणपती यावर्षी 2:30 वाजता संध्याकाळचे जो आरती होत ते करू घेतलेले होते. आणि मगाचपासून आपण हिशोब जर घातलो तर जवळजवळ 3-3.5 तास माणसं नाचतात. इकडे गणपती विसर्जनाचं काम चालू झाला, तरी देखील प्रत्येकात जो उत्साह तो अजून देखील कायम हा. आपण काल बांधलेले पाय वाट्यो सगळी माणसं त्याच्यावर चलतात तेव्हा खूप मस्त वाटतं की आपण जा काय काल केला त्याचा चीज झाला. तर बायो आपली गँग घेऊन पुन्हा येईला नाचासाठी. बायो ढोलार नाचत होता आणि डीजे नाचाची त्याची हौस भागूसाठी पुन्हा येईला. आणि शेवटची 5-10 मिनटं राहिली आहेत. 5-10 मिनटं पुन्हा आपली हौस भागूसाठी सगळीजणं तयार झाली आहेत, जी दमलेली ती पण. तर इकडे बायोचो, धनुचो, अमोलचो डान्स चालू हा. आणि माका भेटला पुढ्यात अपूर्वा. तर अपूर्वाचो आणि माझो डान्स चालू हा, अपूर्वाक शिकवतोय. तर अशा प्रकारे आपण वाजत गाजत गणपती आपले नदीवर आणले आहेत. त्याच्यानंतर आता विसर्जनाचा कार्यक्रम. विसर्जनाक जसं जसं वेळ होता तसं तसं डान्सला अजून जोर येता.
याच ठिकाणी हेनी धुमशान घातले या. एवढो रंग लागलो, एवढो रंग लागलो गुलाल की नवीन माणसाक कोण माणूस खया तो पण ओळखा घेवचो नाही. बायन देखील मगाशी माका ओळखलं नाही. तर आता आपले जे एक एक गणपती आहेत ते आपण गणेश घाटावर ज्या ठिकाणी विसर्जन करता त्या ठिकाणी घेऊक सुरुवात झाली आहे. तर बापूचो एक गणपती पुढे घेतलेलो आणि त्याच्यानंतर इतर जे गणपती आहेत ते एक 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 करून पटापट नेवचे आहेत, कारण काळोख पडाक लागलो हा. आणि काळोख पडाक लागल्याच्या नंतर आपण पुन्हा आरत करतो आणि आरतीच्या नंतर जेव्हा विसर्जन करू घेताव तेव्हा नदीत कोण माणूस खया तो दिसत नाही. आणि आपली जी नदी आहे ती प्रवाहित नदी आहे, प्रवाह खूप तीव्र असता मधल्या साईडला, कारण खूप वर्षापूर्वी काही घटना अशा घडल्या होत की नदीत माणसं वाहून जातात. त्यामुळे सुरक्षितता म्हणून शक्यतो आपल्या दिसेपर्यंतच आपण विसर्जन करतो. तर एक एक गणपती खाली घेतात. फोटो काढण्याचा काम जाता देखील चालू आहे, कारण जो गणपती बाप्पा आपण 10 दिवस पूजलो तो गणपती बाप्पा पुढच्या वर्षी जे मूर्तीच्या स्वरूपात येणार ती वेगळी मूर्ती असणार. माझो गणपती इलो, त्यासाठी प्रत्येक वर्षीचो आपलो गणपती कसो असता हे जे फोटो मारून घेतले जातात. तर फटाक्यांची आतषबाजी जोरात चालू आहे आणि जेवढे फटाके वाजतात तेवढंच कलर देखील लावलेलो आहे. आणि इकडे गणपती नेण्याची घाई चालू आहे प्रत्येकाची. सूर्याचो गणपती हा, ही मूर्ती कायम उभीच असता. दरवर्षी थोडंफार बदल त्याच्यात केलो जातं, पण गणपतीची मूर्ती जी आहे ती उभीच दिसणार तुमका. तर अशा प्रकारे एक एक करत सगळे गणपती आपण खाली आणलेले आहेत ज्या ठिकाणी आरती करणार ती. तर आता नदीवर आपण इलाव आणि या ठिकाणी हे सगळे गणपती ठेवणार. फटाक्यांची आतषबाजी तर जोरच इलो हा. आणि ते हे सगळे गणपती या ठिकाणी ठेवून पुन्हा एकदा महाआरती करणार. तर चला सगळे गणपती ठेवून घेऊया. सगळेजण गोल उभे राहिले, सगळ्यांची तयारी झाली आहे. आरती प्रत्येकानं पेटवली आणि याची खात्री झाली. इकडे माझा भाचो इलो स्पेशल गणपती विसर्जनासाठी. यावर्षी त्यांचो गणपती 7 दिवसांनी गेल्यामुळे इकडच्या गणपती योग भेटला.
तर गणपती विसर्जनापूर्वी त्याच्यावर पाणी टाकलं जातं आणि या ठिकाणी त्याच्या अंगावर जेवढे आपण दागदागिने घातले असतील किंवा पाटावरचो विडो असतात काय असतात तर तो सगळा एका बाजू केला जाता, कंटी वगैरे करा. आणि ज्या प्रकारे आपण जेव्हा मूर्ती आणताना जशी होती तशी मूर्ती पुन्हा करून विसर्जन केली जाता. तर प्रत्येकानं तशी मूर्ती विसर्जन करसाठी करून घेतले ना. जर गणपती घातलेले जे कंठी असतात म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे प्लॅस्टिकचे हार वगैरे असतात ते आपल्या घरात नेवचे असले किंवा काय करूच असला किंवा घरात नेवचे नसले तरी देखील ते काढून गणपतीच्या बरोबर वेगळे विसर्जन करूचे लागतात. त्याच्यानंतर जर निर्माल्य असता 11 दिवस आपण गणपती पूजताना जी फुलं असतात किंवा इतर काय असतं, खराब झालेलो प्रसाद असतं, नैवेद्य असतं, तो याच दिवशी सेपरेट असो विसर्जन केलं जातात गणपती विसर्जन करताना. तर आपले बहुतेक गणपती विसर्जन करून झाले आहेत आणि विसर्जन करताना आपण योग्य ती काळजी घेऊन विसर्जन केलेली आहेत. सगळ्यात शेवटी आपण युवराजचो गणपती विसर्जन करणार आहोत. गणपती विसर्जनाक मी स्वतः असल्यामुळे ह्यो शूट घेता येलो नाही आणि ज्यांनी घेणार होतो त्यांना जेवढे शूट घेतले तेवढे आपण याच्यात ॲड केले आहेत. तर गणपती आपलो गावाक चाललो आणि गेल्या 10 दिवसात आपल्या एक वर्षभर पुरात एवढा समाधान आणि आनंद आपल्या आयुष्यात देऊन गेलो हा. पुन्हा त्याची रिचार्ज करण्याचं काम आता पुढच्या वर्षी गणपती येणार, पुन्हा 10 दिवसाचा रिचार्ज मारणार आणि तो आपल्या वर्षभर पुरणार. तर खूप सुंदर असं क्षण असतं आपल्या आयुष्यात. ही 10 दिवसाची जी स्फूर्ती असतं ती घ्यायची आणि पुढे वर्षभर आपले जे कामधंदे असतात ते सांभाळायचे. खूप सुंदर वाटतं. तर एक एक करून गणपती सगळे विसर्जन चालू हा. तर अशा प्रकारे ह्या गणेश विसर्जन जा तर आपल्याकडे दरवर्षी चालता. 1.5 दिवस, 5 दिवस, 7 दिवस, 9 दिवस अशा दिवसांनी जर गणपती विसर्जन होता ते काही एवढी मजा येत नाही, कारण जास्त ते गणपती 11 दिवस असतात आणि 11 दिवसाची जी गणपतीची मिरवणूक असता ती सुंदर अशी निघता. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलो कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पुन्हा पुन्हा पहिले तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद. Tata, bye bye. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओत, तोपर्यंत घेते विश्रांती. माका देखील माहीत आहे की व्हिडिओचो आवाज म्यूट केल्यामुळे जी मजा तुमका हवी आहे ती व्हिडिओतून इली नसणार, तरी देखील आपल्या आठवणी खूप वर्षांपर्यंत टिकून राहण्यासाठी आपण व्हिडिओ असो केलेलो. चला, टाटा, बाय बाय.